तर हाय सगळ्याला, गुड मॉर्निंग. आमचा आज पहिला दिवस. बघ अजून सुरुवात करायची बघा आज, हाय का नाही भाऊ?
अजून सुरुवात करायची आहे म्हणा. हम्म, आता चालू करायचा.
आता चालू करायचं, आज उशीर झाला
उशीर झाला पहिला दिवस असल्यामुळं.
आणि त्यात लाईट
लाईट नाही आमच्या फळात.
लाईट नाही काय नाही. तर रात्री काय जमलं नाही मला भुसा चाळायला ती, तर ते आता भुसा ते चाळायला तिकडे गेले तर बघा. तर मी चालली पाठी घेऊन त्यांच्याकडे. बाय बाय बाय, कोणी टाकले? सकाळ सकाळ गणगवळण चालू. हं. तर दाखवावं म्हणलं तर लय थंडी आहे बाबा, बेकारच आहे. कसं व्हायचं आमचा सीझन जायचं कसं नाही, कसं व्हायचंय वा. <laughs> तर चला आता तुम्हाला बसा चाळल्यावर दाखवते. तर झालं बघा चाळायचं, एवढं राहिलंय ते असं चाळायचं. तर आता ही ओला असल्यामुळं लय लवकर पडत नाही, तर खोक्या ते तसंच <clears throat> सगळं भुशाने हेच होतंय आता. नका लय काम असतंय वा. नका एवढं चाललं. तर आता हे भरून घेते. तर घेतलं बघा का पाटी गच्च भरून शिक लावून पाटी घेतली भुशाची. तर दोरा कोणी मध्येच टाकलाय, रात्री पडलाय बघा कोणाचा तरी. तर त्यांची बघा कशी गणगवळण चालली हा. तर बघा असं साफसफाई तुम्हाला दाखवते. यांचं चालली पाण्याची तयारी, यांची चालली साफसफाई करायची. तर आपल्याला बी अजून फिरवायचंय असलं. होय
हम्म, तुमचं राहिले माझं झाल्यावर घ्या.
होय होय.
मालक आमचं हुडकत यायला पाहिजे.
बघा चला चला, आपला उशीर झालाय.
फळकांड.
पाखंड ते तर ती दोघात आमची आहे बघा
मला घेऊ दे की.
जाके चाल जा बघत उभा राहिलीस काय?
फळी बी. तुम्हाला ना का बस चाळायचा?
चालायचं जाती चालायचं चालणार आहे की तुम्ही आणलं वाटते.
आणलं की तेवढं त्यात पुरता आता आणलाय. तर आपण डिगली ती घेतली. तर तुम्ही म्हणताल डिगली म्हणजे काय, तर दाखवती.
अवघड आहे. तर डिगली म्हणजे हो काही चिकोल त्यांनी खोऱ्याने टाकलाय आणि हे चोळून घेतलाय मी आता. तर आता ही जर्किन काढणार आहे. तर त्याच्यावर आधी भुसा ते टाकावं लागतंय एक पाटी. हम्म भुसा ते टाकून तेवढ्यातला थोडासा घेतलाय, निम्यातला निमा घेतलाय पहिल्यांदा असल्यामुळे. तर हे असं त्याला चोळावं लागतंय, त्यातनं काही असल्या गाठी निघते ते त्यात चालत नाही त्या गाठी, ते इटा फुटते ते त्याच्यामुळं. मग त्याच्यामुळं लय चोळून घ्यावं लागतं त्याला. तर आपल्याला बी हे करायचं आता सगळं हेच झाले बा. तर आता गेली थंड, आता पडलं ऊन, तर त्याला प्लेन करावं लागेल. हे हे कालच खराटा केला बघा नवीनच नारळा खाल्ला, तरी खराटा येत नाही. तर आले तर तुम्हाला दाखवते ते. मला बी नाही जमत ते तसलं लेवल करायचे. कुठनं धरताय हो? एकाला दिवस करते मग दिसत नाही.
कितीच लागतंय बाबा
कशाला ते वय झालं की
झाले.
महिन्याच्या आधी रात्रीचं. तर काय याला आता प्लेन करायचं, कुठंच खड्डं कुठं काय सुद्धा नाही दिसायचं द्यायचं. तर हिथनं तिथनं जे पळायचंय बघा ते आता हिथपर्यंत पळायचं, या कडापर्यंत. नाही नाही म्हणलं तरी लाईन असते शंभर एकशे वीस एकतीस आहे का ना. तर चला मी आता तवर हे करते, शर्ट घालते.